नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ज्वारीचे मसाले फुलके आणि कांद्याची चटणी. हे जे ज्वारीचे फुलके आहेत, हा मी मल्टीग्रेन आटा वापरला आहे. तुम्ही नुसतं ज्वारीचं पीठ वापरलं तरी हरकत नाही. खूप सॉफ्ट असे याचे फुलके बनतात. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत हे फुलके खूप मऊ आणि सॉफ्ट राहतात. तर बघू शकता, याचा एक तुकडा तोडल्यावर तुमच्या लक्षात आला असेल. तर हा फुलका आणि ही कांद्याची चटणी हे कॉम्बिनेशन अप्रतिम लागते आणि हा मसाला फुलका खाण्यासाठी खूप छान असा लागतो. तर इथे बघू शकता, मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुम्ही वाटीचा वापर केला तरी हरकत नाही. 2 कप पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, त्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत आणि आपला जो ओवा असतो तो हातावरच व्यवस्थित चोळून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा स्वाद सगळीकडे लागावा. थोडासा हिंग वापरलेला आहे, जिरे वापरलेले आहेत, जिरे एक छोटा चमचा वापरलेला आहे आणि इथे कसुरी मेथी हातावरच थोडी क्रश करून घेतलेली आहे आणि 1 चमचा तेल घातलेला आहे, नॉर्मल तेल. या क्षणी थोडी कोथिंबीर चिरून घालायची असेल तरी हरकत नाही. आणि 2 कप पाणी घातलेलं आहे, तर 2च कप मी मल्टीग्रेन आटा वापरलेला आहे. इथे ज्वारीचं पीठ वापरलं तरी हरकत नाही, पण बघू शकता गॅस मी बंद करून घेणार आहे आणि हा जो हे पीठ आणि पाणी आहे ते व्यवस्थित असं छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गरम गरम असतानाच याला पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, पूर्ण गॅस इथं बंद करून घेतलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि 5 मिनिटांनी आपल्याला हे झाकण काढून बघायचं आहे. छान याला दणदणीत अशी वाफ बसलेली आहे या पिठाला, जेणेकरून हे पीठ अजूनही खूप गरम आहे. तर अशा पद्धतीने जे साईडचं लागलेलं पीठ आहे ते मी व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने काढून घेत आहे आणि हे पीठ बघू शकता खूप गरम आहे. तर हे गरम पीठ आपल्याला हाताने न हे करता ग्लासच्या मागच्या साईडनं आपल्याला व्यवस्थित असं छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मोदकाची उकड काढतो त्याच पद्धतीने हे जे पीठ आहे हे आपल्याला तांब्याच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हाताला चटका बसणार नाही. आणि हे जे ग्लासला लागलेले पीठ आहे हे व्यवस्थित असं मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे पीठ आहे व्यवस्थित निघाल्यानंतर आपल्याला तर बघू शकता मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याला लागलेलंसुद्धा आणि आपल्याला हाताला सोसवेल असं. अजूनही हे खूप गरम आहे, हाताला चटके बसतायत. तर थोडा वेळ जाऊ दिला की छान याला आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. खाली बसून व्यवस्थित असं छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे. पाहिजे तर थोडा थंड पाण्याचा हातही लावून लावून याला मळून घेऊ शकता. तर बघू शकता अर्धं पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे आणि अर्धं पीठ परत एकदा छान असं मळून घेणार आहे, जेणेकरून या ज्या फुलक्यांना आपल्याला क्रॅक्स होणार नाहीत आणि आपले फुलके मऊ असे लुसलुशीत होतील. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने याला अशाला मऊ करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता हे पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि ज्या पद्धतीने फुलक्यांच्या आकाराचेच मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर छोटे छोटे असे याचे गोळे तयार करायचे आहेत. तर याला मी हातावर छान मिक्स करून गोळा व्यवस्थित बनवलेला आहे आणि याला पीठ लावत लावतच आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे पोळीसारखं. तर उलटून पालटून याला आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. गोल आकार जर नसेल बनत तर कुठल्याही एखाद्या डब्याचं झाकण छोटं घेतलं तरी हरकत नाही आणि तशा पद्धतीने याला आकार दिला तरी हरकत नाही. तर ज्या पद्धतीने फुलका आपला अगदी पातळ असतो त्याच पद्धतीने ही जी भाकरी आहे, हे जे फुलके आहेत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. खूप पटपट असे लाटले जातात आणि मी सगळे फुलके इथे लाटून घेतले आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. संध्याकाळी हे पीठ आपल्याला वापरू शकतो. आणि हे जे फुलके आहेत ते पटापट बघू शकता असे पद्धतीने सगळे एकदाच मी लाटून घेतलेले आहेत आणि गॅस आता छान गरम करून घेतलेला आहे. आणि बघू शकता हा जो फुलका आहे तो मी व्यवस्थित अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. एक बाजू छान भाजून घेतलेली आहे आणि दुसरी बाजूसुद्धा मी छान अशा पद्धतीने उलटून पाणी न लावताच हे फुलके बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा फुलका ज्याप्रमाणे आपण ज्वारीच्या भाकरीला पाणी लावतो तशी पाणी लावायची गरज नाही. आणि इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तूप लावून जर हा फुलका भाजला तर अतिशय खमंग असा लागतो आणि खूप मऊ असा राहतो, चवीलाही खूप छान लागतो. नक्की ट्राय करून पहा. तर डायबिटीससाठी तर अतिशय छान असा ऑप्शन आहे. नेहमीच काय भाजीला करावे हा मोठा प्रश्न असतो. तर अशा पद्धतीने हा जो फुलका आहे छान व्यवस्थितरित्या भाजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे फुलके मी छान खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि एका डब्यामध्ये बंद ठेवले होते. तर बघू शकता किती मऊ आणि लुसलुशीत असे फुलके झालेले आहेत. इथे मध्यम आकाराचे 3 आकाराचे कांदे मी व्यवस्थित असे कापून घेतलेले आहेत. जास्त लहान नाही, जास्त मोठे नाही, अशा पद्धतीने कांदे कट करून घ्यायचे आहेत. चवीनुसारच याच्यामध्येच मीठ ॲड करून घेणार आहे. आणि इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. तर बघू शकता इथे 2 चमचे लाल तिखट घातलेले आहे. थोडी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. थोडासा जाडसर वापरला तर चव अधिक छान येते. आणि हलकासा कांदा लसूण मसाला 1 चमचाच घातलेला आहे. थोडेसे जिरे वापरलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे जे कांद्यालाच व्यवस्थित हा सगळा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मिक्सरवर नसेल काढत तर अशीसुद्धा याची टेस्ट खूप छान लागते, पण कांदा मात्र बारीक चिरावा लागेल. तर मी हलकंसं याला मिक्सरवर फिरवून घेणार आहे. तर ही कांद्याची चटणी, या क्षणी थोडं लिंबूही तुम्ही पिळू शकता, त्याने चटपटीत अशी टेस्ट लागते. तर हलकंसं क्रश करून घेणार आहे, मिक्सरला जास्त फिरवायचं नाही. कांदा थोडासा मोठा राहिलेला चवीला छान लागतो. तर बघू शकता पल्स मोडवरच मी अगदी ह्याला हलकंसं बारीक करून घेतलेलं आहे.
तर शेंगदाण्याच्या कुटामुळे जास्त पाणी सुटत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर वरतीही नंतर चटणी रेडी झाल्यावर शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकता, जर खूप पातळ झाली असेल चटणी तर. पण मिक्सरवर जर कमी फिरवलं तर जास्त पाणी सुटत नाही. तर दुसरीही बॅच अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. तर बघू शकता कमी फिरवल्यामुळे मी कांद्याची चटणी किती छान अशी, आणि जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यातही काढू शकता. तर अशा पद्धतीने ही जी चटणी आहे ही आपली रेडी झालेली आहे आणि छान असा याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी घातलेली आहे, 1 चमचा जिरे ॲड केलेले आहेत, थोडासा हिंग वापरलेला आहे, तर तीळ घातलेले आहेत थोडेसे आणि इथे कढीपत्त्याची 4-5 पाने, थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे फोडणीमध्येच आणि इथे हळद घातलेले आहे, 1 चमचा बेडगी मिरचीचं तिखट आहे, जेणेकरून चटणीला कलर छान यावा. अशा पद्धतीने हा जो तडका आहे अतिशय खमंग असा लागतो या चटणीवर. तर ही चटणी तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट अजून वापरलं तरी हरकत नाही, पण ही चटणी एकच दिवस टिकते, दुसऱ्या दिवशी कांद्याचा वास येतो, त्यामुळे ही चटणी लगेच संपवून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने भाजीला काही नसेल तरी अशा पद्धतीची चटणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे, चवीला खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने हे मऊ लुसलुशीत असे हे फुलके ज्वारीचे आणि ही कांद्याची चटणी हे कॉम्बिनेशन खूप छान लागते. रोजच काय भाजीला करावे प्रश्न पडते, तर कधीतरी ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने फटाफट हे फुलके आणि चटणी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला आवर्जून कळवा. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी तुम्हाला एक घास याच्यातला तोडून दाखवते, मोडून दाखवते या भाकरीचा. अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा जरी शिल्लक राहिली तरी ही भाकरी अतिशय सॉफ्ट अशी राहते. तर पटकन याचा तुकडा मोडतो, शिळा असेल तरी मोडतो आणि ताजी असेल तरी ही भाकरी खूप मऊ लुसलुशीत होते. तरी एकदा तरी रेसिपी ट्राय करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.